हे जे या ठिकाणी तीन मोठे मोठे दगड दिसत आहेत, हा एक आहे, पुढे एक आहे आणि पुढे एक आहे, हे नेमकं काय आहे?
अतुल, इथं उभारल्यानंतर काही गोष्टी ज्या आपल्याला ठळकपणे दिसतात त्याच्याबद्दल मी सांगतो.
हो हो
एक तर तुम्ही सुरुवातीला विचारलं हे काय आहे.
हो हो
मुंबईमध्ये आपल्याला माहिती आहे की फार मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो आणि मुंबईचा बराचसा भाग हा लो लाईंग एरिया आहे.
हो हो हो,
म्हणजे बऱ्याच वर्षापासनं हे आपण रिक्लेम करत आलेलो आहोत.
बरोबर आहे.
तर त्यामुळे जे पावसाचं पाणी साठतं, थोड्या दिवसामध्ये प्रचंड पाऊस येतो, तर ते ज्याला आपण स्टॉर्म वॉटर म्हणतो, तर ते सगळं पाणी आपण एके ठिकाणी गोळा करतो आणि ते समुद्रामध्ये सोडतो.
हो,
तर ही ती समुद्रामध्ये सोडण्याची व्यवस्था आहे.
ही जी जागा तुम्हाला माझा कॅमेरामन दाखवेल, हे जे तीन स्पॉट दिसत आहेत, एक अगदी छोटं दिसतंय, त्याच्यापेक्षा थोडं मोठं आणि हे मोठं, तर हे जे आहे ते मुंबईत जमा होणारं पावसाचं पाणी वाहून नेण्यासाठीचे केलेले मार्ग आहेत. हे पूर्वी होते का? तर हे पूर्वीपासून आहेत, हे दिसत नव्हते एवढंच. त्याचं कारण असं की आपण खूप आत आलो समुद्राच्या. साधारण माझ्या माहितीप्रमाणे हे 50 एक मीटर तरी आपण मध्ये आलो असू.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे हे आता आपल्या अगदी जवळून दिसायला लागले. आणि मुंबईचं पाणी समुद्राचं कसं वाहून जातं, कुठे वाहून जातं पाणी समुद्रात, हे दाखवण्यासाठीचं एक उत्तम उदाहरण तुम्हाला मला
हे जवळपास आपण वरळीच्या सीमेपासनं जे पूर्वी होतं त्याच्यापासनं ही जवळपास सरासरी 100 मीटर आतात.
100 मीटर आपण आत आलेलो आहे, त्याच्यामुळे हे अगदी आपल्याला जवळचं दिसतंय. माझा कॅमेरामन तो झूम करून जर तुम्हाला दाखवू शकला, याच लाईनच्या अगदी शेवटी तुम्ही जर दाखवू शकलात, हे जे तीन दिसतायत स्पॉट, त्याच्या अगदी एंडला आतमध्ये समुद्रात दोन छोटे पिलर दिसतायत, ते जे आहेत ते नेमके कशाचे आहेत?
ती महापालिकेची खूप जुनी आणि अत्यंत सक्षम अशी व्यवस्था आहे, ज्याला आपण सांडपाण्याचा निचरा म्हणतो, सिवेज. तर जे सगळं जे सिवेज आपलं जातं, ते जे समुद्रामध्ये जातं, ते दक्षिण मुंबईमधलं जे आहे ते सगळं लोहग्रह नाल्यामध्ये जमा होतं.
सिवरेज वॉटर. हो
लोहग्रह नाला म्हणून ती जागा प्रसिद्ध आहे. जर आपण वरळीच्या बाजूला गेला तर तो आपल्याला लोहग्रह नाला सगळ्यांना कल्पना आहे.
हो,
तर तिथं जे सगळं कलेक्ट होतं त्याच्यावरती पहिल्यांदा प्रक्रिया होती आणि ती प्रक्रिया करून ते सगळं सांडपाणी समुद्रामध्ये, हे साधारणतः इथनं जवळ जरी दिसत असेल तरी ते जवळपास समुद्रामध्ये 14 किलोमीटरवरती आहे, तर ते त्या ठिकाणी सोडलं जातं.
म्हणजे आधी आपण 100 मीटर आत आल्यानंतर 14 किलोमीटर दूर काय आहे ते आपल्याला दिसायला लागलेलं आहे. ही एक म्हणजे अभियांत्रिकीचा काय काय इम्पॅक्ट होऊ शकतो हे लक्षात येईल.
एक